नमस्कार. shree gurudevdatta. आपण मनापासून जर दत्त महाराजांची भक्ती केली तर दत्त महाराज नेहमी आपल्या पाठीशी उभे राहतात. आता ही भक्ती प्रत्यक्ष आयुष्यात कशी जगावी ते आपण पाहूया. रोजच्या जीवनात प्रत्येकजण आपल्या वेळेनुसार भक्तीसाठी तत्पर असतो. आता मुळात आपल्याला नेहमी प्रश्न पडतो, भक्ती म्हणजे काहीतरी मोठं करायचं असतं. तसं नसतं. दत्तरूप. आता हे दत्तरूप म्हणजे रोजच्या जगण्यात आपण कसे आहोत, आपण कसे बोलतो, आपण कसे वागतो, इथेच आपली भक्ती दिसायला हवी. देवाला भेटायला मंदिरात गेलात, नमस्कार केला, इतपत ठीक आहे. पण आपण घरातले लोक बोलत असताना आपण जर बोलण्यात थोडा गोडवा ठेवला, थोडा धीर ठेवला, ही पण आपली भक्तीच असते बरं का. नेहमीच्या आयुष्यात आपला कुणाशी मतभेद झाला, त्याचा राग आला, त्या क्षणी तुम्ही काय करा, 2 क्षण शांत बसा, श्वास घ्या आणि मग त्याच्याशी बोला, तर देव तुम्हाला तिथेच भेटला. भक्ती करणं म्हणजे मन प्रसन्न ठेवणं. हट्ट, राग, अभिमान, अहंकार यांचं वाढतं वजन आपण कमी करत गेलं पाहिजे आणि आपलं मन हलकं हलकं करत गेलं पाहिजे. आता हे मन हलकं होणं म्हणजेच भक्तीचा अनुभव येणं. हे मान्य झालं ना की सगळं आपलं सुखकर होतं, बरोबर ना? संघर्षाच्या काळात सगळे धावतात, सगळ्यांना काहीतरी हवं असतं, पण हतबल न होता मनाचा ताबा घेऊन दत्त तू आहेस ना, मग आपोआप सगळं होईल हा विश्वास ठेवावा लागतो. भक्तीचा मोठा दिखावा करायची गरज नाही. कुणाला मदत केली, कुणाचं ऐकून घेतलं, एक वाईट शब्द बोलला नाही, एखाद्या कठीण प्रसंगी स्वतःला सावरलं, एवढ्यातही आपली भक्ती दिसून येते. भक्ती म्हणजे देवाला शोधत जाणं नाही, तर भक्ती म्हणजे देवाला आठवत जगणं. बाकीचं ते देव सगळं स्वतः सांभाळून घेतात. दत्त महाराज फार कनवाळू आहेत. आपण जर अशा प्रकारे भक्ती केली तर दत्त महाराज आपल्याला दर्शन दिल्याशिवाय नक्कीच राहणार नाहीत. अवधूत चिंतन shree gurudevdatta. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. shree gurudevdatta.